कुठं पुन्हा निघून जाईल सांगता येत नाही, म्हणून आम्ही त्या ठिकाणी सगळे बसलो होतो. साळकर बाबा होते, आदरणीय वर्धनस्थ बाबा होते, मी होतो, माहूरकर बाबा होते, आम्ही तिथे बसलो. लाड बाबांनी सांगितलं फेटा आणा, फेटा बांधावाच लागला म्हणे, बिलकुल नाही. अहो म्हटलं मामा ही गरम टोपी काढा, गरमी जास्त होऊन राहिली. फेटा बोलवला, फेटा नाही. मग वर्धनस्थ बाबांनी फेटा बोलवला आपल्या गाडीतून आणि मामांनी फेटा बांधायला सुरुवात केला. आम्हाला तर बांधताच येत नाही, खरं सांगितलं पाहिजे. पण फेटा बांधायला बोलवला, कुठला आरसा समोर नाही. ऐंशी साली सोडलेला फेटा आज अचूक पद्धतीनं कुठलाही आरसा समोर न ठेवता मामांनी बांधलेला तो फेटा आहे. याहून लक्षात घ्या की हा व्यक्ती कसा असेल. बघितल्यानंतर कुठेही नुसतं बघितलं की बरोबर त्या बिल्डिंग मधली चूक सांगणारा व्यक्ती, कुठल्याही शाळेत न गेलेलं हे व्यक्तिमत्व. आणि जरांगे परिवारातलं पुन्हा एक महाराष्ट्रात गाजताय, दुसरं पंथात गाजताय. शाळेत गेलेलं व्यक्तिमत्व नाही, तिकडेही नाही इकडेही नाही, पण महाराष्ट्र गाजवला, पंथही गाजवला. म्हणजे अचूक पद्धतीनं खऱ्या अर्थानं नीट नेटकं व्यवस्थितपणे काम करणार हे व्यक्तिमत्व. कुठेही हयगय नाही चालणार, कुठल्याही मंडपाचं माप स्वतः घेतील, त्यांच्या सोबत दिलेले पाच सहा जण दहा जण हे कंटाळतील, पण मामा कधीच कंटाळणार नाही, जमणारच नाही, एक सुतही इकडे तिकडे जमणार नाही. आणि म्हणून सगळ्यांना सुतात बांधणारं व्यक्तिमत्व कोणतं असेल तर ते आदरणीय दीपक मामा पेंटर. एका सुतात बांधणारं हे व्यक्तिमत्व. अधिक बोलता येईल त्यांच्यावर, पण वेळही आपल्याला बघावा लागेल. आणि आज खऱ्या अर्थानं अमृत महोत्सव मामा तुमचा साजरा होतो आहे, याचा सर्वच पंथातील भाच्यांना आणि भाचींना खऱ्या अर्थानं आनंद झालेला आहे.